नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, वृश्चिक रास जुलै महिना दोन हजार चोवीस, वृश्चिक राशीच्या लोकांचं राशी भविष्य या महिन्यामधलं. वृश्चिक रास ही रास आहे मंगळाची. मंगळ या राशीचा स्वामी आहे. तर मंगळाचे काही गुणधर्म या राशीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, वृश्चिक रास वृश्चिक राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये चांगल्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. धनप्राप्तीचे योग आहेत. त्यांचे आर्थिक व्यवहार या महिन्यामध्ये चांगले होणार आहेत. मित्रांमध्ये, पार्टनरशिपमध्ये जर व्यवसाय करत असतील तर त्यांच्यामध्ये भांडणं होण्याची शक्यता आहे, वादविवाद होऊ शकतात. वृश्चिक राशीचे लोक यांना शरीर सौख्याची आवड भरपूर, त्यामुळं शारीरिक त्रास होऊ शकतो. वैवाहिक सं वैवाहिक जीवन अस्थिर होऊ शकतं आणि शरीरामध्ये त्रासदायक गोष्टी घडू शकतात. या महिन्यामध्ये आरोग्याचा विचार केला तर शरीरामध्ये अतिरिक्त गोष्टी शरीराम शरीरामध्ये वाढणं, त्यामध्ये काही गोष्टी अशा घडू शकतात. तर त्यामुळं शस्त्रक्रियेचा योग या महिन्यामध्ये दिसतोय. वृश्चिक राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये कायदेशीर बाबींचा त्रास होऊ शकतो. कोर्ट केसेसमध्ये अपयश मिळू शकतं. व्यवसायामध्ये मात्र वृश्चिक राशीच्या लोकांना उत्तम धनप्राप्तीचा योग आहे. वृश्चिक रास ही जी आहे ही मंगळाची रास आहे. या महिन्यामध्ये शिक्षणामध्ये खंड पडू शकतो. घरामध्ये वादविवाद होऊ शकतात. हा महिना जो आहे या महिन्यामध्ये जुने घर, जुनी गाडी, जुनं वाहन घेण्याचे योग दिसत आहेत. घरातील ज्येष्ठ मंडळींना आरोग्य संदर्भात समस्या उद्भवू शकतात. या महिन्यात नवीन गोष्टी जाणून घेण्याची जिज्ञासा या लोकांमध्ये राहणार आहे. अभ्यासक दृष्टीने वृश्चिक राशीचे लोक संशोधन करतील. या महिन्यात वृश्चिक राशीच्या लोकांच्या बाबतीमध्ये कामांधपणा जास्ती पाहायला मिळेल. वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये विवाहबाह्य संबंधसुद्धा या महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. वृश्चिक रास जी आहे त्या राशीमध्ये आक्रमकपणा आपल्याला जास्ती पाहायला मिळतो. या राशीच्या लोकांमध्ये नोकरीमध्ये प्रॉब्लेम या महिन्यात येऊ शकतात. हा महिना तुमच्या चांगला जाण्याकरता विष्णूची आणि गणपतीची उपासना करणं गरजेचं आहे. आवश्यक गोष्टी फक्त करणं गरजेचं आहे, नका आणि अनावश्यक गोष्टी करणं सोडून देणं गरजेचं आहे. या महिन्यामध्ये महत्त्वाची गोष्ट जी असे की बँकिंग क्षेत्रामध्ये जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. या महिन्याच्या शेवटी प्रवासाचे योग दिसत आहेत. आपल्याला या महिन्यात कंपनीच्या माध्यमातून परदेश गमनाचे योग दिसत आहेत. जाण्याचा योग तुमचा आहे परदेशामध्ये, पण तो कंपनीच्या माध्यमातून आहे. तर या महिन्यात आपण जॉब चेंज करण्याचे पण योग दिसत आहेत. लोक म्हणतात आम्हाला जॉब चेंज करायचा आहे, तर या महिन्यामध्ये जॉब चेंज करण्याचे योग आहेत. तर वृश्चिक राशीच्या लोकांबद्दल काही प्रमाणात ही माहिती तुम्हाला मी सांगितली. अधिक माहिती करता तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आमचा हा नंबर आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ज्यांची वृश्चिक रास आहे अशा लोकांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद.